सिमेंटवर लागणारी जीएसटी दहा टक्क्यांनी कमी, घर बांधकाम करणाऱ्यांना मिळणार दिलासा. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या छप्पन्नाव्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार आज संपूर्ण देशामध्ये जीएसटीचे नवीन दर लागू करण्यात आले आहे. यामध्ये विशेषतः करून घर बांधकाम करण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या सिमेंटवरील जीएसटी दर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आला आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे सिमेंट विक्रेत्यांसह सर्वसामान्य घर बांधकाम करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. घर बांधणीसाठी लागणाऱ्या काही महत्त्वाच्या वस्तूंवरील कर दर कमी झाल्यामुळे बांधकाम खर्च टळेल. सिमेंट, लोखंड इत्यादी वस्तूंना आता दिलासा मिळाला आहे. यामुळे घर बांधण्याचा विचार करणाऱ्या कुटुंबियांना याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
जे गव्हर्नमेंटने जे निर्णय दिला आहे याच्यात निश्चित स प्रत्येकाला फरक पडणार आहे. म्हणजे साधारणतः आज जे दर जे कमी केलेले कंपनी म्हणजे कंपन्यांनी जे दर पूर्वीचे दर जे होते आणि याच्यामध्ये आज निश्चित फरक पडलेला आहे. म्हणजे जे तीनशे पंचावन्नचे जे रेट होते आता तीनशे वीसमध्ये आज रेट केलेले कंप कंपन्यांनी. तर गव्हर्नमेंटने जे निर्णय दिलेलं होतं की दहा टक्के कमी करून, तर सर्वसाधारण लोकांना ते फरक पडणार आहे, शंभर टक्के फरक पडणार. आणि गोरगरिबांसाठी तर फार चांगलं आहे, कारण जे निर्णय ते दिलेलं आहे याच्यात निश्चित प्रत्येकाला फरक पडणार.